सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर तुम्हा सर्वांचं सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे एक कविता व कवितेचं शीर्षक आहे भिमस्तुती. सर्व स्तरातील भारतीय स्त्रियांचा, बहुजनांचा व हीनदिनांचा तू उद्धार करता. तूच या नव भारताचा निर्माता, तू सकल बहुजनांचा भाग्यविधाता, तू भाग्यविधाता. तू आम्हा ज्ञान दिधले, पिण्यासाठी पाणी दिधले, शूद्रातून विद्रोहात आणले, माऊलीचे वात्सल्य दिधले. तूच आमचा परमपिता, तू सकल बहुजनांचा मार्गदाता, तू मार्गदाता. होती छाताडात खोल रुतलेली दुष्ट रूढी, गांजत होती श्रेष्ठ या भारता. जाळली मनूची नीच कृती, करण्या शुद्ध संस्कृती. ऐसा थोर बुद्धिवंता, तू सकल बहुजनांचा ज्ञानदाता, तू ज्ञानदाता. तू असूनी ग्रंथप्रेमी, जाळली ती मनुस्मृती. काय विष असेल त्या नीचकृती, न कळे आम्हा, आम्ही अल्पबुद्धी. तू ज्ञानाचे भांडार, तू श्रेष्ठ ज्ञानवंता, तू सकल बहुजनांचा मुक्तिदाता, तू मुक्तिदाता. तू रमापतीने आमचा परमपिता, तू भीमाई रामजी बाबांचा सुपुत्रा, भारतरत्न विश्वभूषण क्रांती सूर्य, तू ज्ञानात कमाल. बांधला पुस्तकांसाठी तू राजमहाल, बांधला पुस्तकांसाठी तू राजगृह महाल, तूच लिहिला महान संविधान. सलाम भारताच्या त्या भाग्यग्रंथा, तू सकल बहुजनांचा भाग्यविधाता, तू भाग्यविधाता. तू न झुकला न मोडून पडला, तू न झुकला न मोडून पडला, तू अन्यायी मदमस्त अस्पृश्यता दानव मारला. तू शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्राचा श्रेष्ठ दाता. तू बोधिसत्वा, तू दिव्य कीर्तिवंता, तू सकल बहुजनांचा भाग्यविधाता, तू भाग्यविधाता. तू शरण, तू फक्त शरण बुद्धास गेला, सारा समाज सोबत नेला. तू फक्त शरण बुद्धास गेला, सारा समाज सोबत नेला. श्रेष्ठ धम्माचा झोका बांधून गेला, श्रेष्ठ धम्माचा झोका बांधून गेला. तू संघाशी जोडले आम्हाला महानिर्वाणी जाता जाता.
तू सकल बहुजनांचाच नव्हे, तू सकल बहुजनांचाच फक्त नव्हे, या भारतभूमीचा भाग्यविधाता, या भारतभूमीचा भाग्यविधाता. म्हणून त्रिवार तुम्हा नमस्कार, म्हणून त्रिवार तुम्हा नमस्कार. जय भीम, जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो प्रियदर्शी सम्राट अशोकाय. मित्रांनो, आजची भीमस्तुती आपणास कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य आणि सहयोग वाढवा. तसेच बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका, कारण त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.